लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपण कामनापुर घुसळी हे एक धामणगाव रेल्वेजवळील गाव आहे. इथे एक कछवे कुटुंब आहे, या शेतामध्येच राहतात आणि अतिशय सुंदर अशी बाग या शेतामध्ये आहे. बघा, गौरक्षण सुद्धा आहे. हा इथे फलक लागलेला आहे. पहा, गीर गाय, गावरानी गाई, देशी गाई असे सगळे जनावर आहे. कुक्कुटपालन, पशुपक्ष्यांचं सुद्धा इथे पालन आहे आणि अतिशय सुंदर असा परिसर. आणि या परिसरातच त्यांच्या घरीच समर्थ लहानुजी बाबांचे मंदिर आहे. दाजी आपल्या सोबत आहेत, कछवे दाजी देशमुख त्यांची पदवी आहे आणि मूळचे कामनापुर घुसळी या गावातील आहे. तर आज आपल्याला त्यांचे त्यांच्या वाणीमधून समर्थ लहानुजी बाबांविषयीचे अनुभव जाणून घ्यायचे. हेच ते समर्थ लहानुजी बाबांचं मंदिर यांच्या शेतामध्ये आहे. रामकृष्ण हरी. विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती सुद्धा इथे आहे आणि श्री समर्थ लहानुजी बाबांचं हे एक मंदिर त्यांनी इथे उभारलेलं आहे. त्यांच्या घरीच शेतामध्ये फार्म हाऊसमध्ये एक मंदिर त्यांनी उभारलेलं आहे आणि आपल्यासोबत आहेत कछवे दाजी. तर त्यांच्या जीवन प्रवासातील संपूर्ण अनुभव आपल्याला त्यांच्याकडून जाणून घ्यायचे आहे. शंकर बाबा कछवे देशमुख गंगापूर यांना वडिलांना यांच्या वडिलांना समर्थ लहानुजी बाबांचा सहवास लाभलेला आहे.
वडील
प्रत्यक्षात ते गंगापूरला राहायचे, त्यांचे वडील आहेत. तर आपल्याला संपूर्ण अनुभव दाजीकडून जाणून घ्यायचे आहेत. अतिशय भव्य अशी प्रतिमा इथे लागलेली आहे. प्रत्यक्ष पांडुरंग हरी विठ्ठल रुक्मिणीची सुद्धा इथे मूर्ती आहे. दाजी, सर्वात आधी तुमचं नाव सांगा संपूर्ण.
उदयसिंग शंकरराव देशमुख.
क हां, मूळ मूळ गाव मोगरा आहे.
मूळचे राहणारे? हो, मोगरा आहे का?
हो, हे ते घुईखेडजवळ.
हे लालखेड कडलं.
नाही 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 घुईखेडजवळचं बे बेंडोजी बाबाचा.
हो, घुईखेड, बरोबर. हे मोगरा तुमचं गाव.
हां, पण
तर तुम्ही सांगा की तुम्हाला संत लहानुजी बाबांचा ध्यास कसा काय लागला?
आमचे वडील इथे कामनापूर घुसळीला आले इथे राहायला.
हो,
मी लहान होतो त्यावेळेस.
बर
आणि त्यांचं इथे म्हणजे सासू सासऱ्यासोबत म्हणजे पटलं नसं, ते निघून गेले लहानुजी महाराजाजवळ
बरं. टाकरखेडला.
टाकरखेडला.
बर.
महाराजांनी सांगितलं त्यांना, तू बस इथे, मी पाहतो तिकडला,
हां, तिकडलं पाहतो बा, तू इथंच थांब.
तू थांब इथे.
कुठं थांबले ते मग?
मग लहानुजी महाराज तिथेच मंदिरात, कडू कडूचा का वाडा इकडा होता का त्यावेळेस.
मंदिरात थांब. अच्छा अच्छा, तिथे राहिले. बर.
मग तिथे ते असताना ते इथे पुन्हा घ घरी परत नाही आले.
हो, बर.
ते फक्त माझ्या लग्नाच्या वेळेस आणि माझ्या मुलीच्या लग्नाच्या वेळेस आले फक्त.
पूर्ण बाबाजीची सेवाच केली बाबाजीच्या सांगण्याप्रमाणे.
पूर्ण बाबाजी सेवा. हा, बाबाजी सांगण्याप्रमाणे ते तिथेच राहिले पुढे.
हो, असं.
हा, त्याच्यानंतर मग ते चाळीस वर्ष झाले.
हो,
मग थोडासा आजार वगैरे होता, तर मग मी सर्व्हिस सोडून दिली, त्यांची सेवा केली पाच वर्ष.
बर. हो. कोणत्या सर्व्हिसला होते तुम्ही?
मी जिल्हा परिषदला क्लर्क होतो.
क्लर्क होते. कुठे?
चांदूर रेल्वे, दर्यापूर, ब हा बदल्या करून घेतल्या मग त्या.
अच्छा, बदल्या होत होत्या. हो,
हां, अंजनसिंगी पेशीला वगैरे दवाखान्यात तिथे मग हे केलं.
बरं.
त्याच्यानंतर मग यांची तब्येत बरोबर नसल्यामुळे वडिलांची,
हो,
तर वडिलांनी याच्या अगोदर म्हणजे मला सांगितलं होतं, तुला इथे यावं लागेल म्हणे,
म्हणजे या ठिकाणी.
नाही तिथे गंगापुरावर.
हो
आता मी सर्व्हिसवाला माणूस, मला झाडता येत नाही, काही नाही, अभिमान जास्त, का उदबत्ती कशी लावा, म्हणजे इथपर्यंत आपण सोय नव्हती, म्हणजे अभिमान जास्त होता अंगामध्ये.
हो हो. कसं करावं? हो. हो.
तर शेवट बाबाजींनी एवढं त्रस्त केलं का दहा रुपयाला माग केला, सर्व्हिसमधून सस्पेंड करून करून झालं, दहा रुपयाला माग झालं.
हां. वा, असं
शेवट बाबाजीनं तिथेच नेलं गंगापुरावर, गंगापुरावर नेलं.
नेलं गंगापूर.
त्याच्यानंतर पुन्हा अजून त्याच्यात असं करून दिलं, त्याच्यापेक्षा जास्त.
असं. हो का?
हां, म्हणजे सर्व्हिस सोडून दिली तुम्ही.
मग कधी सोडली सर्व्हिस?
सर्व्हिस दोन हजारमध्ये सॉरी, मग आठ वर्ष बाकी होती.
दोन हजारमध्ये सर्व्हिस सोडली. किती वर्ष बाकी होती? बा, त्याच्या आधीच. मग वडिलाच्या सेवेत लागले.
मग वडिलांच्या सेवेत लागलो.
मग वडिलांनी इथे आणलं होतं का?
मग वडिलांनी अगोदर म्हणजे म्हणजे मराच्या वेळेस त्यांनी सांगितलं का मला तू बस म्हणे, मी माझ्याजवळचं तुझ्याजवळ देतो.
हां. हो.
मग मी त्यांच्याजवळ असे हात धरून बसलो, तर माझ्या हात हातात टाकले, माझ्याजवळचं सर्व काही तुला देतो म्हणे, आणि तू कामनापूरला मंदिर बांधतो म्हणे.
हां. बा.
मी म्हटलं कामनापूरला गावात नाही बांधणार, शेतात बांधेल, कुठेही बांध म्हणे, पण बांधतो म्हणे.
हां, मंदिर. हे मंदिर तुम्ही मग इथं?
म्हणून इथे मग मी एकटाच आलो होतो सध्या राहायला.
बरं बरं.
आता मंदिर म्हणजे पुढे घ्यायचं आहे मला, पुढे घ्यायचं आहे.
अच्छा, घ्यायचं आहे
हे आता घरगुती असं झाल्यासारखं झालं ना, पुढे घ्याय घेणार पुढच्या वर्षापासून चालू करणार का.
घरगुती असं. हो हो हो. इथे कोणत्या वर्षी आले मग तुम्ही?
इथे मी आलो दोन हजार दहामध्ये.
दोन हजार दहाला आले.
हो,
वा.
भरपूर दिवस झाले ते.
दहा हा दहापासून मग हा सुरुवातीला मग एकटाच राहत होतो इथे मी, एक म्हातारी स्वयंपाकासाठी आणि मी.
चौदावं वर्ष आहे. हो. अच्छा.
आता हे कोरोना आल्यामुळं घरचे सर्वजण इथे आले मग.
हो. हा, फार्म हाऊसला.
हो, ते आल्यामुळं मग सर्व कुटुंब कुटुंबच इथे आहे आता.
<laughs> कुटुंबच आता इथे आहे. असं काय. तुम्हाला मुलं वगैरे?
मुलगा नाही आहे, दोन मुलीच आहे.
दोन मुली.
तर मोठी मुलगी जी आहे ती मुलगी पाहते माझं सर्व हे.
अच्छा, हे सगळं पाहते का?
सगळं मुलगी पाहते.
अच्छा. तर तुमचं गोरक्षण सुद्धा आहे, त्याच्याबद्दल सांगा थोडं.
हां हां ते मुलगी आल्यानंतर मुलीला वाटलं का दोन चार गाई माझ्याजवळ होत्या अगोदर, तर मग आपण गाई वाढवायच्या अजून, तर मग गाई वाढवल्या ह्या.
हम्म. हो.
गाई वाढवल्यानंतर मग हे मदर डेअरीवाले आहे, हे येऊन भेटले.
हो.
हे म्हणे प्रशिक्षण केंद्र देतो इथे.
बरं. हो.
मग प्रशिक्षण केंद्र चालू केलं.
असं काय.
तर मुलगी प्रशिक्षण वगैरे घेऊन आली कोल्हापूरला, इथे आपलं आनंदला वगैरे जाऊन तिथून ट्रेनिंग वगैरे घेऊन आली, ती चालवते ते.
बरं. हे काम चालते तुमचं, फार चांगलं काम.
हा, म्हणजे मदर डेअरीवाले ते यादी पाठवतात लोकांची आणि ते लोक ट्रेनिंगला इथे येते.
हो हो. बरं, तुमचं टाकरखेडला वगैरे जाणं येणं नाही का मग?
जात जात असतो तर म्हणजे दर कार्यक्रमाच्या वेळेस जातो मी, कारण जो गंगापूरला जो कार्यक्रम चालू होता कालाचा, तो राखी पौर्णिमा आणि शिवरात्रीला नेहमी जातो मी तिथे, त्या कार्यक्रमाला जातो, मध्ये जातो असं.
जात जन्मोत्सवाला. हो हो हो. बरोबर. हो.
आमच्या घरचे सर्वच जातो, कारण आम्हाला सेवा त्या लहानुजी महाराजांची.
बरोबर. लहानुजी बाबांचे. तर तुम्हाला घडलेला एखादा साक्षात्कार सांगा, एखादा प्रसंग बा असा घडला.
जे प्रसंग म्हणजे प्रसंग तर चांगलेच घडले.
हो, वडिलांचा सांगा किंवा तुमचा सांगा.
हां, आता ते टाकरखेडून जो हा जो फोटो आणला
हो. हा मोठा.
गाडीमध्ये, त्याच्या अगोदर एवढा मोठा नाग निघाला इथे साप.
बरं. हो का, याच ठिकाणी.
हो, तर बाहेरचे गावातले लोक पाहत होते इथं.
वा. असं काय.
आमची गाडी आली, अरे इथं मोठा साप निघाला म्हणजे इथं कशाला जाता?
हां.
मी म्हटलं साप नाही होते बाबाजी होय का.
बाबाजी. <laughs>
मग दाखवलं जाईल, तुम्ही जा कुठे आहे तर गाडीमध्ये जाऊन पहा.
हां.
मग त्यांनी पाहिलं फोटो गिटो, मग तसाच आणला इथे.
हो.
आणि इथे मग माझं राहणं इथेच चालू केलं मी बांध.
बरोबर. तो साप मग नाहीसा झाला का तिथे?
हां, हो, नाही झाला काय घरामध्ये निघते ना साप, बा चांगले मोठे मोठे साप निघते,
नाहीसा झाला. बर. हो. असं काय.
निघून जातात.
बरोबर.
मग ते पकडणारवाले येते, त्यांना फोन करतो, ते पकडून घेऊन जातात.
हो. बरोबर. वावर आहे इथं, संचार आहे बाबाजीचा.
हो, बाबाजीचा संचार आहेच नाही इथे.
हो.
इथे म्हणजे बाकी इतर लोकांना दर्शन वगैरे देतात ना.
तुम्ही मग इथे या घरी कोणता कोणता उत्सव वगैरे करता का?
दोन्ही लहानुजी महाराज दोन्ही कार्यक्रम करतो, राखी पौर्णिमेचा आणि शिवरात्रीचा दोन्ही प्रोग्राम.
जन्मोत्सव म्हणजे राखी पौर्णिमेचाही करता? दोन्ही करता.
दिंड्या वगैरे येते बाहेरगावच्या, सातूर हातूर.
असं काय. आणि अतिशय रमणीय असा परिसर आहे.
आणि हे आपले हे का नाही पाट दिगंबर पाटील, त्यांची इच्छा पहिल्या वर्षीच दिंडी आली इथे.
हो हो. अच्छा.
हा, मुक्कामी होती इथून, मग टाकरखेडला गेली.
टाकरखेडला.
हां,
बरोबर.
तर दाजी, तुम्ही जे काही समर्थ लहानुजी बाबांचे अनुभव सांगितले, तुमचे वडील प्रत्यक्षात चाळीस वर्षे सेवेत राहिले, बाबांच्या सेवेत राहिले आणि फार मोठा प्रदीर्घ कालावधी होता की बाबांनी त्यांना म्हटलं का मी तुझ्या घराचं कुटुंबाचं सगळं पाहतो, तू इथं राहून जा, आहे की नाही?
हां, पाहतो तेच महत्त्वाचा शब्द आहे. हा, तो महत्त्वाचा.
हे महत्त्वाचे शब्द तुमच्या वडिलांना दिलेले होते. तर आज तुम्ही जे काही अनुभव समर्थांचे सांगितले, मी सगळ्या लहानू भक्तांना सांगू इच्छितो की श्री समर्थ लहानुजी महाराज संस्थान टाकरखेडा येथे अलीकडे ज्या पद्धतीने गोसेवा, अन्नदान आणि गुरुदक्षिणा ह्या योजना होत्या, त्याच पद्धतीचं एक लहानू प्रसादालय नावाची भव्य दिव्य इमारत बांधकाम तिथे सुरू झालेलं आहे.
हां
सगळ्या लहानू भक्तांना तुमच्या मुलाखतीच्या माध्यमातून असं आवाहन करतो की फुल नाही फुलाची पाकळी तिथे अर्पण करावी आणि एक मोठ्या कार्यास आपला हातभार लावा बाबा, हे एक असं आव्हान तुमच्या मुलाखतीच्या माध्यमातून करतो.
हां
आणि तुम्ही जे काही अनुभव सांगितले, फार अतिशय सुंदर असा रमणीय परिसर तुम्ही तयार केला शेतामध्ये.
हां
गौरक्षण आहे, बाबाजींचं मंदिर आहे आणि तुमचा मोठं मंदिर बांधण्याचा सुद्धा संकल्प आहे बाहेर याच परिसरामध्ये.
हां.
तर तुम्ही जे अनुभव सांगितले याबद्दल मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय लहान समर्थ लहानुजी महाराज की जय.
जय जय गुरु महाराज की जय.